तुम्ही तालुका अध्यक्ष म्हणून वाडा शहरामध्ये नगरपंचायत निवडणुकीमध्ये किती सीट उभ्या केलेल्या आहेत आणि प्रचार कशा पद्धतीत चालू आहे नमस्कार सर्व पत्रकार मित्रांचे या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो आणि या वाडा नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आम्ही राष्ट्रवादी अजितदादा पक्षाच्या वतीने एकूण सात प्रभागामध्ये उमेदवार उभे केलेले आहेत आणि त्या सर्व उमेदवारांना अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद जो आहे संपूर्ण या वार्डमध्ये मिळताना दिसतोय आणि विशेष म्हणजे सर्व उमेदवार आमचे अतिशय निष्कलंक अभ्यासू उच्च शिक्षित अशा प्रकारचे आहेत त्यामुळं हे सर्व उमेदवारांना जनतेचा मतदारांचा चा चांगला असा चा प्रतिसाद मिळताना दिसतोय नगराध्यक्ष पदासाठी आपण कोणाला पाठिंबा देणार आहोत नगराध्यक्ष पदासाठी आम्ही आमचा जाहीर पाठिंबा शिवसेना शिंदे गटाच्या ज्या उमेदवार आहेत हेमांगीताई पाटील यांना अगोदरच जाहीर केलेलं आहे आमचे के वरिष्ठ जिल्हाध्यक्ष आनंदभाई ठाकूर असतील त्याचप्रमाणे आमदार दौलतजी साहेब असतील यांच्याशी त्यांच्या नेत्यांची चर्चा झाली आणि त्या अंती आम्ही या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार ठेवला नाही आणि आम्ही आमचा पाठिंबा त्या ठिकाणी त्यांना दिलेला आहे आणि प्रभाग क्रमांक बारामध्ये शिवसेना शिंदे गटाने आम्हाला सक्रिय पाठिंब्याचं पत्र दिलेलं आम्ही पण तशा प्रकारचे फक्त हेमांगीताई पाटील यांना या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी पाठिंबा जाहीर केलेला आहे प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे एकंदरीत वाडानगर पंचायती संदर्भात तुम्ही जो प्रचार चालू आहे तुमचा त्याबद्दल काय सांगाल प्रचार अतिशय सुनियोजित आणि अतिशय चांगल्या प्रकारचा आम्ही केलेला आहे आमचे जे मुद्दे आहेत या वाडा शहरात शहर जे आहे ते स्वप्नातील वाडा शहर घडवण्यासाठी एक वचननामा आम्ही प्रसिद्ध केला होता आणि त्या वचननाम्याला अतिशय चांगला प्रतिसाद मतदारांचा मिळाला सोशल मीडियावर अनेक ठिकाणी या वचननाम्याची चर्चा घडली म्हणजे कोणत्याही पक्षाकडून अशा प्रकारचा चांगल्या प्रकारचा वचननामा दिला गेला नसल्याचं आढळून आलं आणि मतदारांचा अतिशय चांगला असा प्रतिसाद या वचननाम्याला मिळाला म्हणजे या ठिकाणी आपण बघत असाल तर दृष्टिक्षेपातील वाडा शहर कसं असावं याचे सर्वांगीण छिद्र या ठिकाणी आम्ही आम उभं केलं आणि या सात वॉर्डामध्ये आमचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना जर आपण बहुमताने मतदारांनी निवडून दिलं तर चांगल्या प्रकारचं काम हे सर्व उमेदवार नगरसेवक म्हणून आल्यानंतर करतील अशी एक या ठिकाणी आम्ही अतिशय चांगला वचननामा प्रसिद्ध केलेला आहे त्यातले काही मुद्दे पण मी मुद्दा म्हणून आपल्याला सांगेन की मूलभूत सोयीसुविधांचा विकास म्हणजे स्वच्छ पाण्याचा स्त्रोत उपलब्ध करून देणे त्याची निकट आज वाडा शहराला आहे त्याचप्रमाणे वापरात नसलेल्या विहिरांचा मुद्दा आहे त्या विहिरीचं पुनरुज्जीवन करणं गरजेचं आहे किंवा पार्किंग व्यवस्थे पार्किंगची मोठी समस्या वाडा शहरामध्ये आहे ती कायमस्वरूपी समस्या ठेव सोडवण्याची गरज आहे अनेक रस्ते आजही अपूर्ण आहेत जे झालेत ते थोडेसे काय झालेत ते आपल्याला कल्पना आहे त्याबाबत मी अधिक काही बोलणार नाही पण चांगल्या प्रकारचे रस्ते या ठिकाणी व्हावेत गटारी चांगल्या प्रकारचे व्हावे अशा प्रकारची इथं या वाडा शहराला गरज आहे त्याचप्रमाणे बाजारपेठेचा विकास होणं गरजेचं आहे आरोग्य सेवा सुधारण्याची गरज आहे हरित आणि स्वच्छ वाडा अशा प्रकारची एक संकल्पना आमची आहे त्याचप्रमाणे सामाजिक व सांस्कृतिक सोयीसुविधा उपलब्ध व्हावेत अशा प्रकारचाही आमचा प्रयत्न यामध्ये असेल म्हणजे वाडा शहराच्या एंट्री पॉइंटला प्रवेशद्वाराला चांगल्या प्रकारचं चा एक प्रवेशद्वार उभारावं त्यामध्ये वाडा शहराची वाडा तालुक्याची कल्चर दिसावी संस्कृती दिसावी असा एक प्रयत्न आमचा असेल त्याचप्रमाणे नागरिकांसाठी विवाह असेल किंवा इतर सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी एक चांगल्या चा प्रकारचं माफक दरामध्ये हॉल उपलब्ध व्हावा अशा प्रकारची संकल्पना आहे व्यायामशाळा असेल उद्यान असेल ज्येष्ठ नागरिक पार्क उभारणे अशा प्रकारची संकल्पना आहे शिक्षण व ज्ञान केंद्र विकसित करण्याची गरज शे, आहे या ठिकाणी म्हणजे आज आपण वाचनालय बघतो त्याची अतिशय दुरावस्था झालेली आहे महात्मा गांधी वाचनालय जे वाडा शहर शहरामध्ये आहे अनेक वर्ष जुनं ते वाचनालय त्याची अद्यावत करणं गरजेचं आहे त्या ठिकाणी चांगली अभ्यासिका जर उभारली गेली तर इथल्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल त्याचप्रमाणे नागरिक सेवा सुलभीकरण असेल म्हणजे ऑनलाइन जे दाखले वगैरे असतात त्यासाठी नगरपंचायतच्या माध्यमातून जर आपण तशी सुविधा दिली तर त्याचाही फायदा नागरिकांना होऊ शकेल क्रीडा व युवक विकासाचा विषय आहे त्यामध्ये वाडा शहरामध्ये अनेक ठिकाणी भूखंड आहेत ते पडीत भूखंड आहेत त्या भूखंड विकसित करून त्या ठिकाणी क्रीडांगणं उभारण्याची गरज आहे म्हणजे शहराला एक चेहरा निर्माण होईल त्याचप्रमाणे महिला व युवकासाठी कौशल्य के विकास केंद्र उभारण्याची आमची म्हणजे संकल्पना आहे आणि या सर्वांमध्ये अतिशय महत्वाचा मुद्दा जो आहे की यावेळेला नगरपंचायतकडून वाढीव कर लागू केलेले आहेत या वाडा शहरातील रहिवाशांवर ते अतिशय म्हणजे जास्त आहेत जे वास्तववादी आहेत त्याला गरज आहे ते वाढीव कर कमी करून सर्व नागरिकांना चांगल्या प्रकारच्या परवडणारे कर द्यावेत असा आमचा प्रयत्न नक्की प्रायोरिटीने असेल प्राधान्याने असेल म्हणजे सर्वा, या ठिकाणी मी सांगू इच्छितो पारदर्शक प्रशासन भ्रष्टाचार मुक्त व्यवस्था नागरिक सहभाग सहभागातून निर्णय प्रक्रिया आणि प्रत्येक प्रभागाचा संतुलित मात विकास अशा प्रकारची संकल्पना आहे आणि या वचननाम्याच्या माध्यमातून ती संकल्पना आम्ही मतदारांपर्यंत या वाड्या शहरातील नागरिकांपर्यंत पोहोचवलेली आहे वॉर्ड क्रमांक मध्ये आपला उमेदवार उभा होता तर आताच आलेल्या शासन पत्रामध्ये वार्ड क्रमांक बाराची जी होती ती पुढे ढकललेली आहे तर त्या बाबतीत तुमचं नियोजन कसं असेल तर त्या बाबतीत तुमची अजून पुढे काय धोरणं आहेत का त्या बाबतीत तुमची नियोजन आहे त्या ठिकाणी क्रमांक मध्ये जो उमेदवार होता तो डिस्क्वालिफाय झाला अवैध ठरला त्याचा जो अर्ज आहे तो तो, तो या ठिकाणी निवडणूक निर्णय आणि तालुका निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अवैध ठरवला त्यानंतर ते अपिलात आणि भिवंडी सेशन कोर्टामध्ये सुद्धा त्यांचा अपील फेटाळला आणि ते पुन्हा एकदा त्यांना अवैध ठरवलेलं आहे आता यामध्ये कालच निर्णय आलेला आहे नोट जारी करण्यात आलेले आहे जी आर आलेला आहे आणि त्या ठिकाणची जी निवडणूक आहे ती थांबवण्यात आलेली आहे मला तारखेला होईल मात्र इथून पुढे जे नामनिर्देशन पत्र उमेदवारी अर्ज भरलेले आहेत तेच राहतील फक्त दिनांक जो आहे तो देऊन त्या ठिकाणी माघार फक्त घेऊ शकतात बाकी नव्याने अर्ज भरता येणार नाही या त्या ठिकाणी आमचे उमेदवार प्रफुल्ल मुकुंद पाटील अतिशय अभ्यासू हुशार उमेदवार आम्ही दिलेले आहेत त्यामध्ये ते व्यापारी संघाचे स्वतः अध्यक्ष आहेत या ठिकाणचे वाडा शहराचे आणि उद्योजक आहेत चांगल्या प्रकारचं काम सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी करतात आणि ते, करता। ते शंभर टक्के निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे सत्यप्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे त्याच्यामुळे हा एकंदर सर्व सतरा प्रभागामध्ये कुठला प्रभाग आघाडीवर हो असेल आणि निकालाबाबत आपली भूमिका का असतात म्हणजे आमचे राष्ट्रवादीचे राष्ट्रवाद राष्ट्रवादीचे सर्वच उमेदवारांची परिस्थिती अतिशय चांगली आहे मतदारांचा उत्तम प्रतिसाद त्यांना मिळतोय याच्यापैकी एकही ठेकेदार नाही सर्व नवे चेहरे आहेत कुठल्याही प्रकारचा अशा प्रकारचे हे सर्व चेहरे आहेत आणि असे नवे चेहरे नवा पर्याय आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे म्हणजे त्यामध्ये बघा की प्रभाग क्रमांक दोनच्या प्रमिलाताई तरसे जे आहेत तेव्हा पंचायत समितीचे माजी सदस्य आहेत गेले अनेक वर्ष महिला व इतर समाज घटकांसाठी सातत्याने काम करतात त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक चे आहेत नंदकिशोर रोठे ते सुद्धा चांगल्या प्रकारचं काम करतात त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक पाच चे आदेश ढेंगाणे जे आहेत तेही चांगल्या प्रकारचं काम करतात गेल्या वेळेला त्यांनी चांगल्या प्रकारची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून मतं घेतली होती आणि आता ते आपल्याकडून उमेदवार आहेत त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक सात मधून रिद्धी गौरव भुईल अतिशय उच्च शिक्षित आणि हुशार अशा प्रकारचे उमेदवार आहेत त्यांना मतदारांचा त्यांनाही चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळताना दिसतोय प्रभाग क्रमांक नऊच्या ज्या आहेत अश्विनीताई भुईर आहे म्हणजे गेली अनेक वर्ष सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये त्या कार्यरत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्यांनी निवडणूक अर्ज भरलेला आहे आणि त्यांनाही सर्व जाती धर्मातील मतदारांचा उत्तम प्रतिसाद मिळताना दिसतोय त्यानंतर प्रभाग क्रमांक दहाचे निखिल प्रभाकर पाटील हे तर युवकांचे आयकॉन आहेत का लक्षात आणि त्यांना अतिशय चांगल्या प्रकारचा या ठिकाणी प्रतिसाद मिळताना दिसतोय तुम्ही जाऊन बघा तर नागरी सुविधांसाठी ते अतिशय गेले अनेक वर्ष काम करतात आणि विवेकनगर किंवा समर्थनगर असेल त्याचप्रमाणे त्या ठिकाणचा जो भाग आहे प्रभाग क्रमांक दहाचा त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण म्हणजे सुशिक्षित आणि खरोखर सजग जागरूक नागरिक जे जा आहेत मतदार आहेत त्यांनी सर्वांनी त्यांना पाठिंबा दिल्याचं त्या ठिकाणी चित्र आहे म्हणजे जे प्रस्थापित जे आहेत उमेदवार त्यांची अक्षरशः आजच्या घडीला त्यांनी हवा टाईट केलेली आहे थोडक्यात सांगायचं तर अशा प्रकारचा जो निखिल पाटील हे उमेदवार आहेत तर त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक बाराचे आमचे प्रकुल मुकुंद पाटील त्यांच्याविषयी तर मी आताच बोललोच चांगले उमेदवार आहेत त्याचा निवडणूक जी आहे ती विस्तार केला होणार आहे उमेदवारांनी कोणते जनसंपर्क मोहीम राबवलेली आहे मतदारांपर्यंत मतदारांच्या म्हणजे मत प्रत्यक्ष मतदारांपर्यंत पोहोचण्याची जी प्रक्रिया आहे ते प्रत्येक उमेदवारांनी राबवलेली आहे आपल्या पक्षाची भूमिका मतदार मतदारांपर्यंत पोचवलेली उमेदवार म्हणून मी कसा योग्य हे त्यांना सांगितलेलं आहे आणि उद्या नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर आम्ही काय काम करणार आहोत हे सुद्धा त्यांनी सम सगळ्या मतदारांना समजून घेण्याचा गेल्या अनेक दिवसापासून प्रयत्न केलेला आहे आणि विशेष म्हणजे सर्व मतदारांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्यांना दिलेला आहे नगराध्यक्ष साठी तुम्ही हिमांगते यांना पाठिंबा दिलेला आहे तुमचे नगरसेवक जर निवडून आले तर मग निवडणूक झाल्यानंतर आपला पाठिंबा कोणकोणाला असेल त्या बाबतीत अजून काही ठरलेलं नाही म्हणजे उपनगराध्यक्षाबाबतचा विषय असेल आजच ते काही गोष्टी सांगता येणार नाही आमच्या वरिष्ठांशी चर्चा करू सुदैवाने आमचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून यावेत असा आमचा प्रयत्न आहे तो प्रयत्न सध्या आम्ही पूर्ण करतोय त्यानंतर पुढच्या प्रक्रिया आहेत त्या इलेक्शन नंतर होतील पण या माध्यमातून मी सांगतोय की चांगले पर्याय राष्ट्रवादी अजितदादा या पक्षाकडून आम्ही वाडा नगरपंचायतसाठी दिलेला आहे आणि तशा प्रकारचं आव्हान आम्ही मतदारांना करतोय कि आपला प्रतिसाद किंवा पूर्ण उमेदवारांना द्या आणि त्यांना बहुमत निवडून द्या अशा प्रकारचा आव्हान सुद्धा आम्ही सर्व मतदारांना या निमित्ताने करतोय मतदारांनी तुमच्या उमेदवारांना निवडून द्यावे असे का सर्व उमेदवार उच्च शिक्षित आहेत अभ्यासू आहेत आणि स्वप्न जे आहे, आहे, आहे वाडा शहर चांगला असावा अशा प्रकारच्या स्वप्न घेऊन काम करणारे सर्व आहेत त्यामध्ये वचननामावर जो आहे ना तुम्हाला मी सांगेन की सर्व उमेदवारांच्या सूचनांप्रमाणे आम्ही हा आम्ही हा वचननामा तयार केलेला आहे म्हणजे त्यांचंही प्रत्येकाचं वाडा शहर चांगलं व्हावं सुंदर व्हावं स्वच्छ व्हावं आणि नागरी सुविधा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचाव्या कारण मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की कोणत्याही पक्षाने अशा प्रकारचा वचननामा आज दिलेला नाही ज्या विषयावर निवडणुका लढवणे गरजेचे आहे त्या विषयावर कुठलाही राजकीय पक्ष बोलताना दिसत नाही राजकारण होते बाकी गणित सुरू आहे सुशिक्षित मतदार नको त्या गोष्टींची अपेक्षा करतायत ही दुर्दैवाची गोष्ट आहे मग जर मतदार अशा प्रकारच्या नको त्या गोष्टीच्या प्रलोभनाला बळी पडत असतील आणि उद्याच्याला जर अशा प्रकारचे मी तर एका ठिकाणी ऐकायला मिळालं एक माजी नगरसेवक होता जेव्हा काही लोक त्या ठिकाणी वाडा नगरपंचायतले गेले आणि त्यांना सांगितलं आमचे हे काम झालं पाहिजे त्यांनी स्पष्ट सांगितलं आम्ही तुमच्या जीवावर आमच्या पैशाच्या जेव्हा लिहून आले होते अशा प्रकारचे स्टेटमेंट आहेत मग जर हा जर फंडा वाडा शहरासारख्या सुशिक्षित घडत असेल आणि जर त्या ठिकाणी फक्त आमिष्य दाखवून आणि यावर जर मतं मिळवली जात असतील तर विकासाचा काय असा आमचा सवाल या निमित्तानं आहे तुम्हाला तुम्ही सर्व अभ्यासू पत्रकार आहात तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की ठेकेदारीतून सत्ता आणि सत्तेतून पुन्हा ठेकेदारी अशा प्रकारचं जे षडयंत्र सुरू आहे त्याला कुठेतरी छेद देण्याची गरज आहे त्यामुळे आम्ही सर्व उमेदवार जे आहेत ते निष्कलंद आणि कुठल्याही प्रकारच्या भ्रष्टाचारात भरपटलेला नसलेले दिलेलं आहे आणि त्यामध्ये हो आम्ही आता त्यांच्यासाठी मतदारांना आवाहन करतो बाकी जो निर्णय आहे तो सुजान मतदार राजा जो योग्य निर्णय असेल तो घेईल मात्र या ठिकाणी मी त्यांना आवाहन करतो कुठल्याही प्रकारच्या प्रलोभाला बळी पडू नका योग्य अशा उमेदवाराला आपण निवडून द्या एवढीच एक विनंती या निमित्तानं करतो कारण राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेमध्ये नव्हते <coughs> मात्र या ठिकाणी जेव्हा सत्तेमध्ये आम्ही बसू आमचा जाहीरनामा वचननामा पूर्ण करण्याची जबाबदारी आमची असेल